N C P नेते आणि माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्याकांड प्रकरणामध्ये मुंबई क्राईम ब्रांचने चार हजार पाचशे नव्वद पानांची चार्जशीट न्यायालयामध्ये दाखल केली आहे. यामध्ये अनेक धक्कादायक खुलासे आता करण्यात आले. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या रात्री गुरमीत सिंग, धर्मराज कश्यप आणि शिवकुमार गौतम यांनी बाबा सिद्दीकींवर गोळ्या झाडल्या. त्यानंतर राज्यभर मोठी खळबळ उडाली होती. गोळीबार करून पळून जाण्याचा प्रयत्न केला असता घटनास्थळी लोकांच्या मदतीने गुरमीत सिंग आणि धर्मराज कश्यप यांना पकडण्यात आलं, तर शिवकुमार गौतम पळून जाण्यात यशस्वी ठरला. काही दिवसांनी शिवकुमारला उत्तर प्रदेशातल्या बहराईच येथे अटक करण्यात आली. तो नेपाळला पळून जाण्याच्या तयारीत होता. आता या घटनेमध्ये दाखल झालेल्या चार्जशीटमध्ये या प्रकरणातले धक्कादायक खुलासे करण्यात आलेले आहे. काही नवीन माहिती समोर आली आहे, जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. हत्याकांडाच्या दोन महिन्यापासूनच बंदराच्या परिसरात फिरून मारेकऱ्यांनी रेकी केली होती. ते बॅगमध्ये पिस्तूल आणि बुलेट्स ठेवत होते. मारेकऱ्यांनी तीन ते चार वेळा सिद्दीकी यांच्या घर व कार्यालयाची रेकी सुद्धा केली होती. यावेळी प्रत्येक आरोपी सॅक बॅग सोबत फिरत होता, ज्यामध्ये पिस्तूल आणि जिवंत बुलेट्स ठेवल्या जात होत्या. ते सतत तयारीमध्ये होते, जेणेकरून संधी मिळताच हत्या करू शकतील. त्यांना ही संधी बारा ऑक्टोबरच्या रात्री मिळाली. सूत्रांच्या माहितीनुसार आरोपींनी चौकशी दरम्यान सांगितले की जर बारा ऑक्टोबरला हत्या करण्यामध्ये अपयश आलं असतं तर त्यांनी हा कट सोडून देण्याचा निर्णय घेतला होता. दोन महिन्यांच्या रेकीनंतरही योग्य संधी मिळत नव्हती, त्यामुळे ते निराश झालेले होते. चार्जशीटमध्ये हे उघड झाले की फायरिंग नंतर पोलिसांना सामोरं जावं लागू शकतं हे लक्षात घेऊन आरोपींनी बारा ते तेरा हजार रुपये खर्च करून पेपर स्प्रे सुद्धा खरेदी केले होते. फायरिंग नंतर गुरमीत सिंगने स्वतःला वाचवण्यासाठी पोलिसांवर पेपर स्प्रेचा वापर केला होता. पोलिसांनी घटनास्थळी पेपर स्प्रेचा पुरावा सुद्धा जमा केलेला आहे. तपासादरम्यान मुंबई पोलिसांना समजलंय की सहा नोव्हेंबर रोजी पुण्यातील कर्वेनगरमधून अटक करण्यात आलेल्या गौरव वापुणे, आरोपी रुपेश माहोल आणि फरार आरोपी शुभम लोणकर यांनी झारखंडमध्ये जाऊन ए के फोर्टी सेव्हन ने फायरिंगची प्रॅक्टिस केली होती. आरोपींनी सांगितलं की ते तिघेही अठ्ठावीस जुलै रोजी पुणे हाटिया एक्सप्रेसने पुण्याहून झारखंडला रवाना झाले होते. दुसऱ्या दिवशी हाटिया स्टेशनवर उतरून पंचवीस ते तीस किलोमीटर प्रवास केल्यानंतर त्यांचे मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त करण्यात आले. त्यानंतर त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधून त्यांना दोन ते अडीच तास प्रवास करून एका ठिकाणी नेण्यात आलं. तिथे त्यांना फायरिंगची प्रॅक्टिस करून पुन्हा डोळ्यावर पट्टी बांधून परत आणण्यात आलं होतं. मुंबई पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये बाबा सिद्दीकींच्या हत्येचं कारण सांगितलेलं आहे. बाबा सिद्दीकींची हत्या करण्यासाठी बिश्नोई गँगकडे प्रमुख तीन कारणं होती. यामध्ये अभिनेता सलमान खान सोबतची जवळीक हे प्रमुख कारण होतं, तर दुसरं कारण हे कोठडीमध्ये आत्महत्या केलेल्या अनुज थापनचा बदला घेणं आणि तिसरं कारण म्हणजे बिश्नोई गँगची दहशत प्रस्थापित करण्यासाठी सिद्दीकींची हत्या करण्यात आल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी शुभम लोणकरच्या फेसबुक पोस्टचा सुद्धा दाखला दिला आहे. प्रॅक्टिस करण्यात आलेलं ठिकाण नक्षलग्रस्त क्षेत्र असल्याचं मानलं जात असून लॉरेन्स बिश्नोई गँग आणि नक्षलवाद्यांमधील कनेक्शनची चौकशी सुद्धा सुरू आहे. आरोपींनी सांगितलंय की फायरिंग प्रॅक्टिससाठी कोण व्यवस्था करत होते हे त्यांना माहित नाही. ही सगळी व्यवस्था शुभम लोणकरने केली होती, जो सध्या आता फरार आहे.